Malegaon नेहमी चर्चेत असतं, कोणत्या ना कोणत्या कारणामुळं चर्चेत असतं. आता मालेगाव म्हणलं की अनेकदा मुस्लिम बहुल मतदारसंघ असं म्हटलं जातं. या मतदारसंघापैकी मागील 20 वर्षापासून शिवसेनेच्या दादा भुसे यांनी आपली पकड घट्ट केली आहे. मागील 4 पंचवार्षिक निवडणुका भुसे यांनी अगदी एक हाती जिंकल्यात. त्यांना इथं तगडा विरोधक मिळू शकलेला नाही आहे. यंदा मात्र भुसेंना ही विधानसभा निवडणूक काहीशी जड जाण्याची शक्यता आहे आणि याचं कारण ठरणार आहे त्यांचेच मित्र, एकेकाळचे जिवलग मित्र बंडू काका बच्छाव. पण नेमकं कसं काय होतंय हे सगळंच कसमादे अपडेटच्या माध्यमातून जाणून घेऊयात. अजून जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. बंडू काका म्हणजे 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष. गेल्या काही वर्षात बच्छाव हे समाजकार्यात कमालीचे सक्रिय झालेत. हेच बच्छाव दादा भुसे यांचे एकेकाळीचे जिवलग मित्र, पण गेल्या काही वर्षापासून ते भुसे यांच्यापासून दुरावले असल्याचं दिसून येते. या दोन्ही मित्रांनी एकमेकांविरोधात अद्याप एक शब्दही उच्चारलेला नाही आहे. आपण उमेदवारी करणार असल्याचंही त्यांनी म्हणजेच बच्छाव यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे, पण आपली वाट वेगळी करून घेतली हे मात्र नक्की. आता त्यांना अनेकदा भाजपसह अन्य पक्षाकडून देखील आमंत्रित करण्यात आले, पण त्यांनी कुठल्याच पक्षात अद्याप जाहीर प्रवेश तरी केलेला नाही आहे. आता गेल्या काही वर्षात जे भाजपच्या संपर्कात होते हे देखील तितकंच खरं आहे. नुकताच मालेगाव येथील मसगाव महाविद्यालयाच्या प्रांगणात झालेल्या एका कार्यक्रमात बच्छाव यांच्या व्यासपीठावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वसंत गीते उपस्थित होते आणि गीते यांनी मनोगत व्यक्त करत असताना सरळ सरळ बच्छाव यांना ठाकरे गटातर्फे उमेदवारी जाहीर करून टाकली आहे.
आणि 12 बलुतेदार मंडळाचा हा कार्यक्रम होतोय. त्या मंडळाचे सर्वश्री या विभागाचे भावी आमदार आदरणीय बंडू काका बच्छाव.
त्यामुळे आता समर्थकांनी जल्लोष केला, पण अद्याप बच्छाव यांनी ही उमेदवारी स्वीकारलेली नाही आहे असं दिसून येते. मात्र जर बच्छाव यांनी ही उमेदवारी स्वीकारली तर भुसे यांना यंदाची निवडणूक ही मोठी आव्हानात्मक ठरणार असल्याचं बोललं जातं. दादा भुसे यांना रोखण्यासाठी आजवर अनेकांनी प्रयत्न केलेत. गेल्या पंचवार्षिकमध्ये काँग्रेसतर्फे डॉक्टर तुषार शेवाळे यांनी मोठं आव्हान उभं केलं होतं. मात्र ऐन मतदानापूर्वी शेवाळे यांनी मागे होत भुसे यांच्या विजयाचा मार्ग मोकळा करून दिला होता. त्यांच्या निर्णयाचा अनेकांनी राग व्यक्त केला असला तरी त्यांनी अचानक प्रचाराच्या रणधुमाळीतून काढता पाय का घेतला याचं उत्तर अद्यापही मिळू शकलेलं नाहीये.
यंदा म्हणजेच यावेळी मात्र डॉक्टर शेवाळे भाजपात आहेत. तर भाजपाचे डॉक्टर शेवाळे यांना उमेदवारी दिली तर ते स्वीकारतील का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. पण जर डॉक्टर शेवाळे यांना ही उमेदवारी घेतली तर दादा भुसे, बंडू काका बच्छाव, डॉक्टर तुषार शेवाळे यांच्यात ही लढत बघायला मिळणार आहे का? आणि जर डॉक्टर शेवाळे यांनी उमेदवारी केली तर मग भुसे यांना नक्कीच ती फायद्याची ठरणार आहे. राज्यात जरी भाजप शिवसेना युती असली तरी मालेगावात मात्र चित्र वेगळं आहे. मालेगावात भाजप आणि शिवसेना शिंदे गट हा आधीपासून एकमेकांच्या विरोधात आहे. यंदा काय निर्णय घेतला जाईल हे अद्याप स्पष्ट नसलं तरी डॉक्टर शेवाळे यांचे मतदार हे भुसे यांच्यासाठी लाभदायक आहेत. भुसे यांचे कट्टर विरोधक असलेले शिवसेना ठाकरे पक्षाचे उपनेते अद्वय हिरे हे कारागृहात आहेत. त्यांना जामीन मंजूर होत नाहीये. त्यामुळे ठाकरे यांनी जाहीर केलेले हिरे यांच्या उमेदवारीचं काय होणार असा प्रश्न सर्वश्रुत आहे. अद्वय हिरे हे कारागृहातून निवडणूक लढणार का ही की बंडू काका बच्छाव यांना पाठिंबा देत निवडणुकीतून अलिप्त राहतील याबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. यातून काहीही झालं तरी यंदाची विधानसभा निवडणूक ही मालेगाव बाह्य मतदारसंघात इतिहास घडवणारी असणार आहे हे मात्र निश्चित. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठाकरे बच्छावांना उमेदवारी देतील का? शेवाळे यांची साथ भुसे यांना लाभेल का? हिरे हे तुरुंगातून निवडणूक लढवू शकतात का किंवा त्याआधी त्यांना जामीन मिळू शकते का? सगळं काय तुमचं जे मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी कसमादे अपडेटला नक्की सबस्क्राईब करा.